ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत करा, संतोष ढोकणे. शनिवार दिनांक 27 सप्टेंबर रोजी रात्री झालेल्या पावसाने राहुरी तालुक्याच्या पूर्व भागात असलेल्या उमरे येथील करपरा नदीला पूर आलेला असून नदीकाठच्या आदिवासी वस्तीत पाणी शिरलेलं आहे. त्याप्रमाणे शेतकरी बांधवांचे कपाशी, सोयाबीन, तूर, ऊस आदी पिकांचं मोठं नुकसान झालेलं असल्याने शासनाने ओला दुष्काळ जाहीर करून तात्काळ आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी भाजपाचे व्यापारी संघटनेचे तालुका अध्यक्ष संतोष ढोकणे यांनी केलेली आहे. जगाचा पोशिंदा बळीराजा आता मोठ्या संकटात सापडला असल्याने शासकीय सेवेत असलेल्या कर्मचाऱ्यांनी ही काही आर्थिक मदत बळीराजाला करावी, अशी विनंती त्यांनी केली आहे.
आज जे शेतकरी राजा इतकं संकटात सापडला आहे, जुने लोक म्हणतात चार चार पिढ्या असं पाऊस आम्ही बघितलं. माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, शासनाने ज्यांचं 50,000च्या वरती पगार आहे त्यांची पगारात कपात करून आज शेतकरी भावाला म्हणजे मदत करण्याची गरज आहे. हा जो शेतकरी राजा जो अन्न पिकवतो तो आणि सगळ्याला खाऊ घालतो, तोच आज उपाशी राहायची वेळ त्याच्यावर आलेली आहे. माझी शासनाला एवढी विनंती आहे की शासनाने दुष्काळ जाहीर करून तर चालणारच नाही, पण त्याला आर्थिक पण मदत करावं लागणार आहे आणि त्याशिवाय शेतकरी राजा उभा राहणार नाही, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे. पत्रकारांच्या मार्फत ती शासनाने त्याची दखल घ्यावी.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.